Hi guys, welcome to my YouTube channel. So आज मी आले पाचू बंदरला. आज म्हणजे येतोच आम्ही, पण मम्मी आणि रोशनी इथे सकाळी आलेले आणि मी आता दहा वाजल्यात, दहा वाज अकरा वाजल्यात आता पोचले. क्लासला पण गेलेलो म्हणून. एवढासा मेकअपचा आणि कपडे वगैरे ते आहेत. तर गाईज, आत्ता इथं बनवत घेतले बागडा, बांगरा का बोलतात, बागरा.
बागरा.
आणि इथं कर्दी.
ते बनवायला घेतलं सकाळी बनवायला.
हा कर्दी. हा वाजल्यात बारा वाजले ना आता. ना तर रोशनी इथे आहे, मम्मी सन ताई सुट्टी आहे तिला आज.
या. कधी शाळेत नाही गेली तुम्ही? बाबा खरंच
सुट्टी नाही जायचे.
<laughs>
चालेल.
तुम्ही तेवढ्याला मी येणार तेव्हा.
इथं रोशनी दी करणार, तलणार वाटतं.
हम्म. आहे आहे आहे, टाक थोडीशी अजून हळद. हा बस. एक चम्मच, तो चम्मच जे, एक चम्मच टाक मसाला.
मसाला, चमचा मसाला
भरपूर मसाला टाक.
भर चल, तिखटच लागते.
हा बस. याला मसाला ना जरा जास्त घेतले की जाड जाड होते.
हा हा
आता मीठ टाक. लिंबू
मीठ, डाळ, मीठ. रोशनी दी रेसिपी रेसिपी छान.
लिंबू भाऊ कापून.
त्याला सांग कापाला, नाही तो जेलास मध्ये.
हा
बस बस नाही
हा एक चमचा. हो बस. बघू. हम्म यू खाडत नाही लागत, थोडंसं टाक.
वेगळा आहे मी.
हम्म बस.
थोडासा लसूण.
हम्म थोडासा लसूण टाक. हम्म जे मिक्स कर कशात आहे दे लाइटर काय. चलो अभी रोशन कर रही है फ्राय. मिक्स कर कशी.
अरे कोलबी टाकली नाही का ते?
आई हा बाबाईच्या कोलब्या देऊन टाक.
मग
कर मिक्स असा
मस्त असं मिक्स करून घेता.
मस्त.
यावी सकाळ सकाळी मेकअप करून आल्या सहा वाजता.
ना झोपल्या नसानी उठले आता. ब्लॉक
मी आता उठले बारा वाजता, यावी जाऊन येऊन
ब्लॉक करायला लिंबू कर
नाही त्याच्यात
भाऊ, भाऊ लिंबू आहे का? लिंबू आहे का?
लिंबू नाही.
लिंबू लिंबू फिरायला गेला.
लिंबू फिरायला गेला.
कोण सांगते?
भाऊ का लिंबू फिरायला गेला का? कोण?
कोण? मसाला टाका ना.
हम्म?
अजून करायचा मिक्स.
आई एक का ना चेचाचा
हे काय
काय?
या चेचाचा कसा काय?
मिक्स करे बा अर्धा. आणि इथं आई भा आई उठवायला आलेली बारा वाजता.
या गोष्टीच
बाराला सांगला तर बरोबर बाराला उठवायला आले.
बाराला उठवायला आले.
मी ते येऊन गेलो.
पहिले पण येऊन गेलता का तुम्ही?
मी तर मग
हो, याला जेवण ठेवू ना.
हा हा आता वाच छे, ते दौडले.
पहिले याला जेवण ठेवलं मी. ये घे पातेलं आंबट बनवायला.
आई तुम्ही पण जाता ना मच्छीवर?
मग आई कुठे बसता
हो, मग नेवाली नका.
तुम्ही? कुठे बसता?
नेवाली का?
नेवाली नका.
बाबा तुमचे बाबली.
अरे मग मम्मी साडी तिथंच आपल्याला साडी घ्यायची होती ना, साडी तिथूनच घ्यायची होती.
आ हम्म. आ- आई उद्या जाल का तुम्ही परत?
काय? अरे कुठे घ्यायची होती तुला नेवाली ना केशी?
मिरच्या मिरच्या जाम लागतात आम्हाला.
आई ये ना चेचू का चेचा तर कसा
मस्त.
मी चेचून देते बी ते
मग मिरच्या
काय
तिथं लवकर.
पट्टे
पेक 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 पेक.
काय चेचता?
माझं तर लागलं असते म्हणजे मी मला काय माहिती उकली.
उकली
उखली हा समजला.
ती उकली आमच्याकडे भात कुटायला गेलता आई, त्याला उकली बोलतात.
हो त्याला आम्ही उखली बोलतो. ही उखली छोटी असते खलबत्त्याची सारखी.
हा याच्यावर
उकली आणि उकली.
अरे ओकला ओकला
रोशनीचा भात ओतला येण टाकत आहे.
टाकू डायरेक्ट.
मोठे पातेल्यात नाही मारायचं, मोठे
आ?
हा ना.
पातेल्यात.
हं? आई
दोघी बस, दोघी बस.
बाबा बाबा टाक रोशनी आता ये.
डबल नको देऊ.
आई आईने तवरा गरम गरम
काय? हा, हे बा असं असं पकडायचं असे.
चपटीला पकडायचं कधी कधी.
हा तुम्ही शेपटीला पकडता ना?
हा
शेपटीला पकड.
शेपटीलाच पकडत असते. शेपटीला पकडा ना दोघी.
हा असं.
शिकली शिकली.
मी दिनाकाला काय सांगितलंय, मावशी शक्ती का ना, मावशी शक्ती का ना, असं शक्तीला पकडायचं आणि टाकायचं करायचं.
हा शेपटीला पकड.
मी सांगितले मग
हा असा कोलबी टेकताना तोंडाला पकडायचं का? आई आई
सगळं एकदम नको टाकू, थोडं कमी हे करल्यावर मग टाक, नंतर टाक.
हा आता माझंच कोलब्या आणते दोन.
सगळं एकदम नाही टाकायचं.
मग सग
नाही बस त्या कशाला टाकल्या कोलब्या, ते काढल्यावर मग ते टाकायचं, ते शिजत नाही ते.
दोनच जण घे आई.
नाही नाही, त्यात टाकू नको, परत टाक.
डब्बल डब्बल दोन नाही खाल काय
डबल काय झालं?
खावायला मज्जा येते ना.
मग
हा ना बरोबर आहे. डबल डबल म्हणून त्यांचं शिस्त आपला मसाला मसाला
पक्का टेकता.
सगळं नाही टाकायचं कधीच मावरं, सगळं कधीच नाही टाकायचं.
हम्म? तर तुम्ही नाही टाकत ना, तुम्ही मस्त आलं टेकता.
ना.
बागरा कोलबी नावी यावी मम्मी काय आणले वडे आणलाय सकाळी ऑर्डरला गेलेले ना हे वडे सकाळ सकाळी आवरू सकाळ सकाळचे दिलेले त्यावी.
वर बा वर वर कवर दिले. कसं असतं मग यांचं वर असं वर असतं लागतं भारी. तू खाते का एक खा. हम्म.
हा सकाळ सकाळचे सहा वाजता वडे दिल्या.
हम्म. किती बस आला दोन.
ते आता संत्री
या म्हणता काय ते
हा मग
यामध्ये काय आई
खावाला. आईला वाटलं टकतील पण यांनी.
हो आईला वाटलं ते.
मीठ ना मसाला टाकावचा
ते कारलं नाही अजून
नाही. तुम्ही सांग ना, मी येपर्यंत काढू नको.
बसायला एक वाजता कारला म्हणजे काय त्याच्यात टाक.
काय
हम्म.
भाजी करायला मांडली
नाही बनवली अजून, भातच नाही झाला तर त्याच्यात नको.
नको याच्या नको.
याच्यानंतर भाजी बनव.
संत्री पण कापले खायला.
तेल टाकू काही
मग
भाऊने आणलं संत्री कलिंगड. हा
आणि त्याच्यावर मीठ टाकले ना, मसाला टाकायला लागला.
मसाला टाकायचा त्याच्यानं, टाक मसाला. आता दोन कोलब्यांसाठी आईने सांगितलं पहिले नको टाकू.
हम्म.
मग दोन कोलब्याचं मग ते काय
हम्म. ना आता टाक.
मग आता इथं भाऊने
टाक त्याच्यात असंच टाक.
ये बा
बाबा भाऊने संत्रे आणलेली.
कलिंगड कापू का भाऊ
कापलाय मी.
आम्हाला खावाला?
दोन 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 आहेत ना.
हा दोन आहेत काय त्याच्यात? आईला सांग ना, आईने बघ डायरेक्ट टाकला असाच बोलते टाकायचा.
मग सगळं एकदम टाकलं की ते कात्री निघते.
कात्री निघते त्याची.
ते दाखवलं भाऊ संत्री पाहिजे का तुम्हाला?
याच्यात तेल टाक, याच्यात तेल टाक. झालं का? झालं ये
नाही झाला अजून. हो ते या याला जरासा
याच्यात टाक, ते टाक, याच्यात तेल टाक.
कलिंगड बिगड पण आहे ते द्राक्ष हे आहे ग्रेप सगळं आहे बघ.
येऊ नाही येत.
सगळा फ्रूट आणून ठेवला नाही बा.
हम्म.
तेल टाकलं का याच्यात? तेल टाकलं याच्यात
कशात हो टाकले.
हा टाकला टाकला. बघू आता कसं.
नांद होता ग त्याला तेलान पक्का टाकून. आईने एकदाच काम केले. एक टाकाचा बस, टाक बस, टाक टाक बस, टाक बस.
बरोबर थांब बघू थांब ना लागू कसं चालतं.
शिजत नाही.
कसा
हे सगळं एकदम टाकलं हे मग हे
नुसता मसाला मसाला खायला भेटते ना.
मग
त्यावेळी आली काय डब्यात नेला ना, या पण नेला डब्याला जेवायला ना.
नाही याला सगळं निघत
फ्रूट
बाबा बघ त्याकडे खाता ना त्यावी
हे खायला नाही.
फ्रूट मस्त ना डब्यात.
अरे जास्त जेवायला
काय या जेव होय ना भात.
त्याला ये आणि जेवण ते आलं ते या ना टिफिनला
तेल
तेल टाकलं
त्याच्या घरी.
कसलं ना
बटाटा किती जणांका बसतात बघ, किती जण.
इथं बटाटा टोचाला.
बारीक बसत ना, बारीक बसत ना, बारीक.
हा बस बस एकच बसवेल. रोशनी हान कसून
इकडे काढून ठेवते, तुला काय पाहिजे ते घे बघ. ग्रेप हे ते सगळं चिकू अजून काय पाहिजे सगळं ठेवते वरती, खाली पण आहे.
बस बस, ठेव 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 ते ठेव.
एक
ते वड्या ना काय टाकले?
नाही मग वड्या ना काय आता तुम्ही जेवाल ना.
वाजले खाली कर.
नाही आता हो आता खावायचे.
हा? बाबली, देवाला फसवतात आता वर खाले.
बाबा बाबा आता बोलते खायचं.
देवाला फसवत नाही.
असं कसं असं कसा उपास तुम्ही करता खावाचा वर.
One two three four one two.
तो बघूच कसे.
आमचा
अजून काय बनवायला?
बस, अजून काही नाही झालं आता.
बटाटा
नाही बस.
सांबर.
कोलबीचा बटाटा टाकला.
कोलबी ती सोलून घेतली ती.
सोलली जाम कोच कडक असतात तिथं ना लाल कोलबी.
हे लाल कोलबीचं ना.
मग लाल पाहिजे पण वाईट नको, खराब लागते मग.
हा.
लाल पाहिजे सोलून वाईट.
हम्म, तिला का बघताना लाल.
हम्म.
डायरेक्ट वाट टाकला खलास.
आई, तुम्ही कसं बनवता?
हा नाही, तुम्ही पेस्ट करताना पेस्ट करताना तुम्ही
असंच का?
तेच नाही करता आम्ही.
नाही ते काय येत नाही.
मग आई, तुम्ही टमाटे बिमाटे टाकता ना अशी का पेस्ट टाकता बनवून?
बावला सगळं येते.
नाही, टमाटे टाकता.
तांबोटी.
अशीच टाकतो मी. फक्त लसूण नाही टाकत.
हा.
हा, कांदा बस.
हा मग बरं.
काय नाही, सगळं तुमच्यासारखी करत.
मग यावी पेस्ट करता आणि भावना ताई नाही यावी बघता पेस्ट असते.
पेस्ट म्हणजे आम्ही
पेस्ट म्हणजे ते
संपाजेल आले
नाही ये
मिक्स
टाकून टाकून मान
या
करता, मिक्सर आहे.
वाकडी झाली चमच्याची.
हे टाकतो, नारळाची नारळाची किस
ये मिक्सर मध्ये हे करतात
हा
टाकतो, नारळाची किस.
टाकी तेव्हा.
हा, हे वाटण टाकता.
हा तुम्ही नारळाचं काहीतरी टाकता ना किस.
सुका नारळ याच्यावर किसाचा तो या मिक्सरमध्ये न तो टाकायचा.
हा.
वाटा नाही करीत मी.
हे निकलं डायरेक्ट ठेचून टाकीतात, पण याला जास्त टेस्ट असते.
आई फिरून. हम्म.
जे ठेचून टाकतात मग बोटीमध्ये तसंच.
हा, त्याला टेस्ट असते.
मग तसंच असते ती. कारण ना भाऊ त्याच्या ना म्हणजे वास पण राहते ना, चांगलं हे करते. ते तशी पेस्ट केली ना वास जाते सगळा. भेटला का या भाऊ चिमटा?
काय
आहे कुठे होता?
काय
त्याने घेतलेला ना.
लिंबू काय बोलते लिंबू.
लिंबू कुठं गेला बोलते.
आमचा मसाला थोडासा टाकला ना भाऊ तरी चटकन लागते.
बाबा भाऊला तर
मग यो टाकायचं नाही का त्याच्यात?
काल चटके लागतात नाही येत पट्टी आम्हाला चटके लागतात नाही काय रोशनी कमी पडला तर.
काय नाही. महिना लागेल वाटते त्याला खपायला.
तुमच्यापासून ना आमचा मसाला माग ना आई.
मग
आई
तुमचं जमते.
आमचं जमते पण माग असते ना आई.
जमते.
स्वस्ता तुमचा स्वस्ता.
हा नाही
मग त्यांचे हे हे टाकी
नाही, आमचं सगळं भुसता वालोताव.
ये गरम मसालाच आमचा हजार रुपयाचा एक्स्ट्रा असते.
गरम मसाला जास्ती टाकीत आणि ते
किती किलो उतरते हजार रुपयाचा?
हजार रुपयाचा काय आहे? एक किलो ला तर गरम मसाला टाकल्यावर.
किती किलो उतरते?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो.
मग त्याच्यात वेगळा गरम मसाला हजार रुपयाचा.
अजून त्या या करताना बघ ना, अख्खा मसाला हा.
सांगला ना, तो अख्खा मसाला टाकायला लागते एक्स्ट्रा.
आमचं त्याच्यातच येते सगळं.
हा मग नाही, आमचा वेगळा. आणि अजून त्याच्यात ती मिरचीची बी जास्त घेतात आमच्याकडं.
तेव्हा तुमचं तिखट होते आम्हाला जमत.
तर बिया असतात ना त्या.
आम्हाला दिली ना दोन किलो, आमचं एक किलो याचे मिरची, ते त्याच्यामध्ये दोन किलो मिरची दिली ना, ते आमचा अख्खा मसाला आग आग आग.
नाही, आमच्याकडे बिया पण घेताना आल्या ते असतात.
त्या तिखटच.
तेव्हा तुमचं ते यांचं तिखटच लागते बाई, आपल्याला नाही जमत.
आम्ही आलो का म्हणून पार्सल मागवायचं जेवण.
तुम्ही आ का थोडासा टाकीन, थोडासा टाकीन तुम्ही आल्या की.
आमचा मसाला घेऊन या,
काय?
बरोबर ना?
जसा आम्ही आणले तसा.
तसा हा.
हा हा
तुम्हाला कसं लागते, आम्हाला असं लागते.
असं लागते, बरोबर आहे.
आता तुम्ही यायला की लगे मसाला जेवून या ना, तवा बनवीन, तुम्ही पण बनवा.
तवर तुम्हाला थांबायला लागेल शिजेपर्यंत.
आम्ही मस्त पैकी रेडी.
आम्ही दोन दिवसात येवायच्या.
बस चार पाच दिवस आम्ही कशी येतो?
तुम्ही पण मेकअप आई मावरा जेवून यावं लागेल मग तुम्हाला.
हो. आज बसायचा.
ए, तो बारका बॉक्स आहे तोच घेऊन यायला लागेल जरा.
आ? नाही मग बरोबर तुम्हाला दोन दिवस होतील नाही का?
तुम्ही विकायचं आणि नाही.
आपण गुजल्यान.
पोटल्यान गुजल्यान तल्ल्यान गुजल्यान आई आईला ना भाऊला ना आमचा वेगळा.
आम्हाला भेटला
आता चाललो. किती वाजले?
तीन.
तीन. तीनला आम्ही चाललो परत.
आता कितीला येतो बघू.
आज आमच्या जाम मेकअप येईल. मम्मी तशी मम्मीला रोशनी गेलती सकाळी.
आम्ही तरी सकाळी सकाळी आम्ही कितीला माहिती का, सहाला गेलतो, साडेसातला घरी आलो, झोपलो, एकला उठलो, जेवलो ना लगेच आता मेकअपला.
हा. मेकअपला.
आता किती वाजता येतो ते टायमिंग सांगता तुम्हाला.
हा.
मेहनत सांगता आजची मेहनत.
आजची मेहनत जाम भाई.
केवढी मेहनत असते ना मेकअप करण्यासाठी.
हा ते.
कोण आहे? चला खाऊ.
मावशीच्या लग्नाला गेला तर मावशीच्या लग्नाला गेला होता.
मग खाऊ, चला खायला. चल लवकर चल खाऊ.
आई देवा.
लगे धर घे असून दे.
घे घे.
आई उरला उरला <laughs> चॉकलेट उरला.
अरे बघ.
चला आई चल खाऊ.
काय?
चल मग ऐसा नाही देणार.
पहिला ते ते येते बस.
चल पहिले, चल पहिले ते कौरव पोरं बाहेर. चला ये मग एक हाताने पिशवी दिली लगेच का मायच थांबते ग तू.
काय
हा
झोप नाही येत?
तू झोप, आपल्याला झोपवील.
हो.
आता बघ भाविका ताईचे कवा फोन केले
हम्म.
ते
ती इथं प्राची ऋत्वी स्कूलमध्ये गेले ना.
हम्म दिले केक पिझ्झा देस चला. हा तर यांचं सगळ्यांचं आम्हाला बबली व्हिडिओ काढायची आहे.
बघा, मग नंतर अशा क्रॉस राहा ना, फक्त हात फक्त असा ठेवा सगळ्यांच्या ह्याच्यावर. कसा करा.
वाटते
आणि इथं लेन्स घातले.
हम्म पण दिसतन करून भारी बघ तुझं.
इथं मोनालीची बहीण आले.
इजा इजा
हा ते मोनालिसा.
मोनालिसा डायरेक्ट. नाही असं तुला दिसत नाही तर आपण घातल्यानंच वाटते.
मोनालिसाच दिसते. हा दोन मिनिटं वाटते.
ग डोळे तरले तेव्हा ते तसं वाटतंय. मला वाटायला मी घातलंय.
बघू कसं वाटतंय.
ते साईडला.
फोन वाजला नाही तर फक्त बघ भावना.
हा या या. नाही तू घालशील, तू तिकडे बघ पहिले.
नाही घालशील घालशील.
तिकडे बघ त्या साईडला बघ. तिकडे बघ. ती नाही घालणार होती, तिने घातला बघ ना एवढा. तू तिकडे बघ ना फक्त.
अरे थांब, मावशी तिकडे पाहिलं.
हम्म. भारी दिसते तिकडे बघ. मग तीच झालं घे.
मावशीला नको सध्या, मामीला नको.
फक्त त्या साईडला बघ ना, त्या साईडला.
नाही लगेच वेगळा होईल म्हणून व्हिडिओ काढते चल.
किती टोकरवणी वाटते.
हो
रोशनी पुढची हेअरस्टाईल करायला घे. हिचे चल भाविका ताईची पटकन.
तिची तिची भाविका त्यांची कुठे गेली ती? इथं आता लाईट लावून घेतले, अजून बॅटरी लावायची.
हेअरस्टाईल करा ना.
आता कसे कपरेला इथं का चालू?
इथं चालू आहे. ही नवीन आली मेकअप.
बघू लाव तिथे.
हम्म.
मस्त वाटतं.
नाही.
हम्म मस्त वाटतं.
फुलं कमी आहेत, फुलं
रोशनी ताई घे चल.
बघू कसं एकदा हाय करा याच्यात.
तन्वी जरा तिथे पण बस.
हा
एकदा चालू त्यामुळे जाते पटकन.
हाय करायचं.
हाय हाय.
थाउजंड आहे कशी ती दिसणार नाही गेली नवरदेवाला ते टायमा मी सगळं शोधत एवढा ऍडजस्ट नाही होत ना ग.
ट्राउझर घातले.
घालू बबली.
हो हो घाल.
व्हिडिओ काढायला गेलो दिसले.
कानांचं दिले ना, दिले ना कानांचं.
ते तिला तिला तिला
हा ते आणतो ना
का मानायला गेले ना?
आणायला गेलं ना.
ये नवरे बसले. हा, तुम्ही आम्हाला
हा.
मोनालिका.
एक रोशनी आणले ना.
संगीताने मला असं.
दे या ना या काय थांब जरा.
हा
पहिला दाखव.
बबली, एक पानांचा घाल
हम्म.
हो तू तुला पाच मिनिटं थांबा.
दोन.
हॅलो, पाच मिनिटं थांबा हो, जाईल पाच मिनिटं थांबा बस. आयलू निघालो बोला तर निघालो आयलू. ज्योती ज्योती.
तेच ते त्याच त्याच गेल्या पेटवाला माझ्या.
ग सोनू.
रोशनी, नथी आण पटकीच्या, नथ दे इकडं.
माझं कान घालू तुम्ही का?
ते वरती म्हणतो मी करते ना ते
मसाला सांगा असं त्याला. काय काय नाही जाईल येस करायचं बस गलत आहे.
चक्कर घातला तू.
ताई म्हणा काय नाही गल्ला तिने सगळं माशी.
नाही, तिला मस्त दिसते यार.
तुम्ही कसा घालू?
कल्याचा अख्खा घशाचा तो आपला असा.
हॅलो हॅलो हो जाईल्या आता निघावं लागली जाईल्या.
थांब, म्हणजे ये
आजे
बॅटरी वा येईल तेव्हा तिथं तिकडेच
घाल घाल.
हम्म ही घालू
पाहिजे.
हो हो हो.
घालू. रोशनी,
हो हो
हम्म.
नथी दे सतंगावर.
आम्ही बाजाकनी पोचलेलो बाजाक सोबत आमचं जाईल्या दहा मिनिटं
प्रत्येकीचे
नथ दे लगे लावायला सांगू त्यांनाच ना.
निघावं आम्ही. हो पेकाला सांग ना आयलू ताई म्हणा.
मी आऊ.
बघ बबली.
कर कर.
हम्म हम्म वरती मान कर, वरती मान कर.
दीदी, वरती मान कर थोडी.
करू.
बाबा हे फक्त असं प्रेस कर बस.
हे बघ बबली. हम्म लावतो चिकन ठेव.
एक मिनिट बाजूला.
तुझी बॅटरी बबली आणि ये ना तिकडं.
ताई.
हा हा कला.
नाही ताई उलट
मग आता काय करू? तू वजनच करशील सगळं आवरून. हा.
नाही करा एकदा.
हाय.
चल मम्मी सांग सांग कसं.
ताई फेमस तू.
हम्म?
हम्म.
सगळ्या भारी दिसत ना सगळ्या, पण भाविका द्यायचा तर मूड नाही वाटत काय दिले तर. मस्त दिसत, भारी वाटत.
नाही चांगलं वाटतं ना. सांगा मग कसा वाटला?
कसं वाटलं? हा? मस्त वाटत.
त्यांचा लुक झाले आता.
आवाज नाही उभी वाली.
हो येऊ येऊ. प्राची हाय.
ये हा.
फोन करता मम्मी.
नक्की नक्की. चल बाय बाय.
बबली ये ना.
हा आता काय काय कुंडी बघा त्याची भारी आहे. दीदी एकदा याच्यात हाय करा. हाय करा हाय करा दीदी एकदा हाय कर. हे बघ
एकदा हाय कर त्यांना. काय गेल्या इकडे या.
केलं त्यावी. आणि इथं पण फोटोशूट चालू आहे. इथं फोटोशूट चालू आहे.
तिथं भाविका आहे. तुम्हाला माहित आहे तुमचं होते कोणीतरी तिथं भाविकांचे.
रिद्धी बाय.
आता वाजले न बारा. नाही चालली आता मच्छी घ्यायला, मच्छी आणायला.
ताई काय मी
तुम्ही बाजूवा.
यावी चाललं मावऱ्याला नाही नाचत चालले बघ अख्खी झोपली नी झोपली.
आई बघा, आई, आई बघा, आई. हा हा आता बघा, आता सांगू नको तू.
इकडे
बिचाऱ्या मावऱ्याला चालल्या नजराला सकाळी.
चालली मावऱ्याला चालले. दबा दबा. वाजलेत आता बारा. वाटते पण खाऊ काम नाही मच्छी.
खाऊ का ना सगळ्याच गोष्टीच.
आता जातील आणि सकाळी नऊला घरी येतील. मग मच्छी विकायला परवा जातील.
बांपणाला लायला. बांपणाला लायला.
नंतर.